बुलेटिनच्या सुरुवातीला राज्याच्या राजकीय वर्तुळातून अत्यंत महत्त्वाची बातमी. आगामी महापालिका निवडणुकांच्या अनुषंगानं युतीसाठी मनसे आणि ठाकरे गटात गेल्या महिन्याभरापासून हालचाली सुरू असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. शिवसेना ठाकरे गटाचे आमदार Varun Sardesai आणि मनसेचे नेते Bala Nandgaonkar यांच्यामध्ये महिन्याभरात 2 ते 3 वेळा गुप्त गाठीभेटी झाल्याचं समजतंय. याशिवाय गेल्या आठवड्याभरापासून मनसे नेते संदीप देशपांडे यांच्याही संपर्कात आमदार Varun Sardesai होते असं सध्या समजतंय. उद्धव ठाकरे यांच्याकडून Varun Sardesai यांच्यावर युतीबाबतची बोलणी करण्याची जबाबदारी देण्यात आली आहे. विशेष म्हणजे 2017 मध्ये सुद्धा युतीच्या चर्चेची सूत्र Bala Nandgaonkar आणि संदीप देशपांडे यांच्या हाती देण्यात आलेली होती. तर आगामी महापालिका निवडणुकांच्या अनुषंगानं युतीसाठी मनसे आणि ठाकरे गटात गेल्या महिन्याभरापासून हालचाली सुरू आहेत अशी माहिती सूत्रांनी दिली. शिवसेना ठाकरे गटाचे आमदार Varun Sardesai आणि मनसेचे नेते Bala Nandgaonkar यांच्यामध्ये अनेक वेळा भेटी झाल्या अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. कशा गुप्त बैठका झाल्या माहिती पाहूयात. महिनाभरात ठाकरे गट मनसे युतीमध्ये चर्चा, ठाकरेंकडून Varun Sardesai यांना जबाबदारी दिल्याची माहिती. सरदेसाई Bala Nandgaonkar यांच्यामध्ये 2 ते 3 वेळा गुप्त बैठका, संदीप देशपांडे Varun Sardesai यांच्यामध्ये 3 ते 4 वेळा सविस्तर चर्चा. 2017 मध्येही Bala Nandgaonkar आणि संदीप देशपांडे यांच्याकडे युतीची सूत्र सोपवण्यात आलेली होती. दोन्ही पक्षांच्या नेत्यांमध्ये मागील महिन्याभरात बॅकडोर डायलॉग सुरू आहे. बैठकीनंतर दोन्ही गटातील नेत्यांकडून संमिश्र प्रतिक्रिया. तर या सगळ्या संदर्भात संजय राऊत यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
हा निर्णय आम्ही घेऊ, काय करायचे, तुम्हाला एवढं लांब जायची गरज नाही. या क्षणी माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे यांनी एकत्र येऊन मराठीसाठी आंदोलन छेडण्याचा निर्णय घेतला. यात खरं म्हणजे सगळं आलेलं आहे, यात सगळं आलं, ज्याला बिटवीन the lines म्हणतात, बरं का, हा तुम्ही समजून घेतला पाहिजे. दोन पक्षांमध्ये आणि दोन पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्तम संवाद, सुसंवाद असल्यामुळे आम्हाला भविष्याची चिंता वाटत नाही.
तर या सगळ्या संदर्भातली अधिकची माहिती जाणून घेऊया. देवेंद्र कोल्हटकर आपल्या सोबत आहेत. देवेंद्र, खरं तर सध्या 5 जुलैला जो मोर्चा होणार आहे त्या निमित्तानं ठाकरे बंधू एकत्र येतील, मात्र आता त्याला किनार आहे या दोन्ही पक्षाच्या नेत्यांच्या अनेक वेळा झालेल्या बैठकांची. नेमकी या सगळ्या संदर्भात, युतीच्या चर्चेच्या संदर्भात दोन्ही पक्षांकडून वारंवार कशा बैठका झाल्या, काय सविस्तर माहिती?
ऋतुजा, आपल्याला माहिती आहे की गेल्या काही दिवसापासून दोन्ही ठाकरे बंधू राजकीय दृष्ट्या एकत्र येतील का अशा पद्धतीची चर्चा जी आहे ती सातत्याने राजकीय वर्तुळामध्ये होताना आपल्याला पाहायला मिळत होती. आता हिंदी सक्तीच्या ला विरोध करत दोन्ही ठाकरे बंधू जे आहेत ते एकत्र आलेले आहेत, एकत्र मोर्चा देखील काढणार आहेत. पण राजकीय दृष्ट्या काय नेमकं होणार या दृष्टीने देखील आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र जी सूत्रांकडून आपल्याला माहिती मिळते त्यानुसार गेल्या काही दिवसामध्ये काही बैठका ज्या आहेत दोन्ही म्हणजे ठाकरेंची शिवसेना असेल किंवा राज ठाकरेंची मनसे असेल यांच्या नेत्यामध्ये पार पडलेल्या आहेत आणि युतीबाबतची चाचपणी जी आहे ती दोन्ही बाजूने होताना पाहायला मिळते. जी माहिती मिळते त्यानुसार मनसेचे नेते संदीप देशपांडे असतील, Bala Nandgaonkar असतील किंवा शिवसेना ठाकरे गटाचे नेते Varun Sardesai असतील यांच्यामध्ये या बैठका पार पडल्याची माहिती मिळते. त्यामुळे आगामी महानगरपालिका निवडणुकांच्या दृष्टीने आणि खास करून मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टीने ही चाचपणी होताना पाहायला मिळते. त्यामुळे हिंदी सक्तीचा मोर्चा झाल्यानंतर देखील हे दोन्ही ठाकरे बंधू हातात हात घालून राजकीय दृष्ट्या एकत्र येणार का अशा पद्धतीची चर्चा आहे.
अगदी, आणि त्याच दृष्टीनं गेल्या महिन्याभरात या युती संदर्भातल्या बैठकांना कुठेतरी हालचालींना वेग आलेला होता असं म्हणावं लागेल. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.